पुढे मला सांगत होते की लय मोठा तगडा उमेदवार आहे, त्याकडे कोट्यवधी पैसे आहेत, पण हा ऋषिकेश खरात शून्य रुपये घेऊन राजकारणात उतरलेला व्यक्ती आहे. ऋषिकेश खरात हा नगरसेवक हा लोकांनी लोकांनी जर ठरवलं तर तो व्यक्ती नगरसेवक होऊ शकतो आणि लोकांसाठीच तो काम करणार शेवटपर्यंत. सगळी लोक बोलतायत की बाबा तू सिव्हिलची डिग्री केली आणि तू अ, राजकारणात कशाला आलाय, शिकलेल्या लोकांनी राजकारणात नाही आलं पाहिजे.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपण mhaswad nagarpalika अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहोत. सध्या म्हसवड नगरपालिकेचं निवडणुकीचं मैदान चांगलंच तापलंय. अनेक उमेदवार प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि अ, दोन्ही पक्षाकडून जोरदार प्रचार होतोय. आपण प्रभाग क्रमांक नऊ मधील अ, उमेदवार उमेदवाराच्या प्रभागामध्ये आलोय आणि त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांचं विजन काय आहे, या प्रभागातला अ, अ, प्रश्न काय आहे ते आपण जाणून घेणार आहे. आपल्यासोबत अ, प्रभाग क्रमांक नऊ चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ऋषी खरात आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
अ, सुरुवातीला अ, काय सांगाल, तुम्ही तरुण आहे आणि अ, नगरसेवक होणार आहे, याबद्दल काय सांगाल?
मी तरुण आहे, नगरसेवक होणार आहे ह्याबद्दल एकच सांगतो की मी नगरसेवक ह्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादानं होणार आहे, पहिली गोष्ट. आणि नगरसेवक होण्यासाठी एक अ, कसं असतंय की प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे ही, साहेब बघितलं गेलं तर. पुढे मला सांगत होते की लय मोठा तगडा उमेदवार आहे, त्याकडे कोट्यवधी पैसे आहेत, पण हा ऋषिकेश खरात शून्य रुपये घेऊन राजकारणात उतरलेला व्यक्ती आहे. पण हे पण सांगतो मी, तीन तारखेला गुलाल उधळायला तुम्हीच यायचं आहे साहेब.
नक्कीच. आता मंडळी, आपण सध्या प्रभाग क्रमांक नऊ मधील बनगरवाडी अ, या गावातील माकोबाच्या मंदिरासमोर आहे. अ, या देवाला स्मरून काय सांगाल? अ, गुलाल नक्की तुम्ही उधळणार आहात, याबद्दल विजन काय तुमचं?
की हे मायका चिंचणीचं पहिलं की मी दर्शन घेऊनच बाहेर पडलोय. आणि ज्या काही गोष्टी असतील की अ, गावामध्ये ज्या म्हणजे गटराच्या सुविधा बघितल्या आपण, गटर असेल की एक गटर तर तुम्ही जाऊन तिथं बघा. मी तुम्हाला एक आळी सांगतो, वरची आळी म्हणून आमच्या इथे, की ते तिथे गटर जाऊन तुम्ही बघा साहेब, रस्त्यावरती गटर बांधले अक्षरशः, ही लोक त्या रस्त्यावरून गटरावरून चढून पलीकडे उडी मारतात, अशी अवस्था आहे. तुम्ही जाऊन बघा. मी काय त्या गोष्टीबद्दल माझं काही दुमत नाही, विरोधकांना टीका करत नाही मी. काय मी राजकारणामध्ये ह्या ह्याच्यासाठी आलोय की मी टीका टिप्पणी कोणावरती करायला नाही आलो, की मी राजकारणामध्ये मी माझे प्रश्न आणि जनतेचे प्रश्न प्रशास जनतेचे प्रश्न नगरपालिकेसाठी नगरपालिकेमध्ये मांडायसाठी आलोय राजकारणामध्ये.
काय काय प्रश्न आहेत या ठिकाणी? तुम्ही आता लहानाचं मोठं या गावात झाला, याच ठिकाणी झाला, तुम्ही इथल्या समस्या प्रश्न जवळून बघितलेत, अनुभवलेत, भोगले सगळं तुम्ही.
जन
काय वेदना आहे तिथल्या, काय प्रश्न आहेत?
इथल्या लोकांची लोकांचे प्रश्न बोलले तर साहेब इथल्या लोकांचे की पाण्याचा प्रश्न, पहिला पाण्याचा प्रश्न आहे. पाणी एवढं दूषित आहे ह्या गावामधलं की अ, गावातलं गावातलं एक पण घर नसेल की त्या एक पण घर नसेल असं की त्या व्यक्तीला की त्या पाण्याचा त्रास नाही झाला. म्हणजे कोणाला सांधेदुखी असेल, कोणाला गुडघेदुखी वगैरे असे भरपूर आजार झालेत पाण्यामुळे. दोन वर्ष तीन वर्षापासून ह्या गावामध्ये पाण्याची लढाई चालू आहे. अक्षरशः नागरिक वैतागून त्यांनी ते सगळं सोडून दिलं. नगरपालिकेत जाणं, पाणी घेऊन जाऊन दाखवून त्या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या त्यांनी. तेच गोष्ट मी एक माझा पहिलंच विजन आहे की बनगरवाडीला स्वच्छ पाणी देणे. ऋषिकेश खरात हा नगरसेवक हा लोकांनी लोकांनी जर ठरवलं तर तो व्यक्ती नगरसेवक होऊ शकतो आणि लोकांसाठीच तो काम करणार शेवटपर्यंत. तुम्हाला पहिल्यांदा पण मी बोललो साहेब की मी राजकारण करायला राजकारणात आलोच नाही. लोकांचे मुद्दे जे बनगरवाडी मागासवर्गीय राहिलेले आहे ती बनगरवाडी पुढं कशी घेऊन जाता येईल ह्याच्यासाठी साहेब मी राजकारणात आलोय. आणि शून्य टक्के राजकारण आणि शंभर टक्के समाजकारण असं माझं ध्येय आहे.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, कसा प्रचार सुरू आहे, कसा प्रतिसाद भेटतोय?
प्रथमतः या श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या या प्रभाग नऊ मधील उमेदवार ऋषिकेश भैया असतील किंवा उत्कर्ष विरकर असतील, या बनगरवाडी गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, जे म्हसवडमध्ये जे गुंडगिरी असतील, धुंडशाही असेल, जी घराणेशाही आजपर्यंत आपल्याला विरोध करते की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं त्या संविधानावरती हा महाराष्ट्र चालतो. मग तुम्ही जर आमच्यावरती अन्याय जर करत असेल तर हे सर्वसामान्य जनता ऋषिकेश भैयाच्या मागं असेल किंवा उत्कर्ष विरकरच्या पाठीमागं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जे उमेदवार आहेत हे तरुण उमेदवार आहेत की सर्वसामान्य झोपडीतल्या पोराला, म्हणजे तो मग मराठा असेल, बौद्ध, महार, मांग, चामार, तेली, कोष्टी, वंजारी, धनगर, अटकल, सनगर, वेडर, मुसलमान, लिंगायत, परीघ अठरा पगड जातीतला हा समाज आहे प्रभाग. या प्रभागामध्ये मोठ्या संख्येनं इथं लोक आहेत आणि ह्या प्रभागामध्ये ही नवकी तरुण पिढी इथं आज राजकारणामध्ये उतरलेली आहेत. या मतदार सुज्ञ झाला. या मतदारांना एकच विनंती आहे की जर आपण जर ह्या उमेदवारांना नाही निवडून दिलं तर आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय मिळू शकत नाही, हे माझं स्पष्ट मत.
नक्कीच. काय सांगचाल, घरोघरी फिरताय, प्रचार करताय, कसा प्रतिसाद आहे?
अ, जोरदार प्रचार चालू आहे. नक्कीच तीन तारखेला आमचा उमेदवार नक्की निवडून येईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म. या. अ, आता अनेक उमेदवार आहेत, अनेक अ, उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत. तुमच्याबद्दल काय सांगाल? तुमची पार्श्वभूमी कशी आहे?
माझी पार्श्वभूमी बघ, माझं शिक्षण साहेब बी टेक सिव्हिल आहे.
तुमचं शिक्षण?
मी ग्रॅज्युएट आहे, बी टेक सिव्हिल आहे. आणि प्र सगळी लोक बोलतायत की बाबा तू सिव्हिलची डिग्री केली आणि तू अ, राजकारणात कशाला आलाय, शिकलेल्या लोकांनी राजकारणात नाही आलं पाहिजे. पण मी ह्याच्यासाठी राजकारणात आलोय की अ, एक कुठेतरी गावात म्हणजे अ, मूलभूत सुविधाच भेटत नाहीत, त्यासाठी राजकारणात आलोय. आता एक मुद्दा असेल की शौचालयाचा. बनगरवाडीमध्ये गेले वीस वर्ष काय पन्नास वर्षामध्ये सार्वजनिक शौचालय नाही. माझा हाच विजन आहे की बनगरवाडीतली प्रत्येक महिला ज्या त्या- ज्या त्यां- प्रत्येक महिलेला जे जो त्रास होतोय तो त्रास नाही झाला पाहिजे. प्रत्येक गोरगरीब व्यक्तीला जो त्रास होतोय तो तो नाही झाला पाहिजे. ह्याच्यासाठी मी राजकारणात आलोय की पहिलं माझं हेच असेल की पाण्याचा प्रश्न सोडवेल, अ, स- सार्वजनिक शौचालय बांधेल आणि जो काय असेल की अ, ज्या लोकांचे प्रश्न असतात, लोक घेऊन येतात की वैयक्तिक असो सार्वजनिक असो, ती लोक घेऊन येतात, त्यांचे रिस्पेक्ट करून त्यांचे प्रश्न सोडवणे, हाच माझा उद्देश असेल राजकारणातला.
नक्कीच. अ, मंडळी, बघितलं आपण, ऋषी खरात हे उमेदवार तरुण आहेत आणि उच्च शिक्षित आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही मूलभूत प्रश्नांवरती होते, वॉटर, गटर, मीटर, आणि त्याच प्रश्नांसाठी ते राजकारणात आलेत आणि नगरसेवक होण्यासाठी प्रयत्न करतात असे त्यांच्या त्यांनी भावना व्यक्त केल्या. आपण अ, अनेक उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेतोय, त्यांचं विजन काय आहे हे दाखवतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.